वाडेगाव नाका Sangola येथे अमोल सायकल कंपनीचा भव्य उद्घाटन समारंभ सोहळा काल मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी खासदार माढा यांच्या हस्ते या अमोल सायकल कंपनीचे उद्घाटन करण्यात आले. तसेच यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील व माननीय श्री पी सी झपके सर व माननीय श्रीकांत देशमुख या मान्यवरांसह इतरही प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी माननीय अमोल नवनाथ पवार यांचे चिरंजीव राजवीर याचा वाढदिवस करण्यात आला आहे. तसेच यावेळी या कार्यक्रमासाठी Sangola तालुक्यातील सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रातील सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित होते.